श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे वैतागलेली सून. मला ही भाजी आवडत नाही वहिनी. नणंद पूजाचा चिडलेला आवाज स्वयंपाकघरात घुमला आणि वैशाली थोडी अस्वस्थ झाली. कढईतली भेंडी मंद आचेवर शिजत होती. त्या वाफेसोबत वैशालीच्या मनातले विचारही शिजत होते. ती हलक्या आवाजात म्हणाली, ठीक आहे, उद्या काहीतरी वेगळं करेन. तू सारखं ही भेंडीच का करते? काहीतरी नवं कर ना. पूजा पुन्हा कुरकुरली. वैशाली म्हणाली, घरात सगळ्यांना आवडते ना, म्हणून करते. पण मला आवडत नाही ना. असं म्हणत पूजा रागाने तिच्या खोलीत गेली. स्वयंपाकघराच्या दारातून सासू मालतीबाईंचा आवाज आला, अगं वैशाली, भाजीला तिखट थोडं कमी टाक, माझं पोट बिघडतंय हल्ली. त्या शब्दात सल्ल्यापेक्षा आदेश जास्त होता. वैशालीने शांतपणे मान हलवली. सकाळची सुरुवातच अशा टोमण्यांनी झाली की तिचं मन पुन्हा एका जुन्या चक्रात अडकायचं. दूध उकळत होतं. टोस्टरमधून ब्रेड बाहेर पडला आणि राजेश, तिचा नवरा, तयार होण्यासाठी गडबड करत होता. राजेश, संध्याकाळी येताना दूध घेऊन येशील का? हो, आणतो. पण आज पुन्हा पोहे? तो थोडं चिडून म्हणतो. घरात सगळ्यांना आवडतात ना, म्हणून केले आहेत. पण मला नाही आवडत ना. काहीतरी वेगळं कर ना माझ्यासाठी. त्या वाक्याने वैशालीचं मन पुन्हा अस्वस्थ झालं. ती थकली होती दररोज हे ऐकून की मला हे आवडत नाही. ती म्हणाली, चहा आणि टोस्ट खा. दररोज ती प्रसन्न चेहऱ्याने दिवसाची सुरुवात करत असे. पण प्रत्येक वेळी काहीतरी तिच्या मनावर ओरखडा उमटवत असे. घरातल्या घड्याळाचा टिकटिक आवाज तिला आठवण करून द्यायचा, आता डबा भर, सासूला चहा दे, दूध गरम कर आणि मग स्वतःसाठी वेळ काढ, जर शक्य असेल तर. ती स्वयंपाकघरातून बाहेर आली तेव्हा सासरे भाऊसाहेब पेपर वाचत बसले होते. वैशाली, माझा चहा झाला का गं? त्यांनी विचारलं. आत्ता देते बाबा. ती त्यांच्या कपात चहा ओतताना बघत होती. दुधातल्या वाफेसोबत तिचं मनही जणू विरघळून जात होतं. दुपारपर्यंत घर पुन्हा शांत व्हायचं. राजेश ऑफिसला, सासरे झोपेच्या डुलकीत, सासू टीव्हीसमोर आणि पूजा तिच्या मोबाईलवर. पण वैशालीचं काम थांबायचं नाही. दुपारचं जेवण, कपडे वाळत घालणे आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आज तिने मनापासून भेंडी केली होती. कांदा टोमॅटोचं योग्य प्रमाण, तिखटही बरोबर आणि शेवटी थोडं लिंबू पिळलं. तिला वाटलं, आज सगळ्यांना नक्की आवडेल. पण जेवणाच्या टेबलावर बसताच पुन्हा तक्रारींचा पाऊस सुरू झाला. अगं, भेंडी कोरडी झालीये, सासू मालतीबाई म्हणाल्या.
मला तरी आवडते ही भेंडी, सासरे म्हणाले. अरे देवा, सारखी हीच भेंडी, नणंद पूजा म्हणाली. आणि माझ्या मित्रांना ही भेंडी खूप आवडली, दीर संदीप म्हणाला. वैशालीच्या डोळ्यातलं तेज मंदावलं. ती हसण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं हसू गळून पडलं होतं. भांडी धुताना तिच्या मनातला गोंधळ पाण्यात मिसळून फेसावत होता. ती विचार करत होती, मी एवढं का करते, सगळ्यांसाठी धडपडते आणि शेवटी काहीच योग्य होत नाही. त्या रात्री सगळे झोपले होते. खोलीत मंद प्रकाश आणि पंख्यांचा आवाज. राजेश मोबाईल स्क्रोल करत होता. वैशाली शांतपणे त्याच्याकडे वळली. राजेश, मी काहीही केलं तरी सगळ्यांना काही ना काही प्रॉब्लेमच असतो. मला आता स्वयंपाकाची भीती वाटते. अगं, एवढं मनावर घेऊ नकोस. तू खूप छान स्वयंपाक करतेस, पण कौतुक नाही करत कोणी. ती थोडा वेळ गप्प राहिली. तिचे डोळे पाणावले. मी इतकं करते आणि शेवटी सगळं चुकीचं ठरतं. का बरं असं होतं? राजेशने तिचा हात धरला. थोडं दुर्लक्ष कर, सगळं ठीक होईल. पण वैशालीला माहीत होतं, दुर्लक्ष करून सगळं ठीक होत नाही. तिच्या मनात एक दडपण वाढत होतं, जणू ती रोज स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी झगडत आहे. सकाळी पुन्हा नवा दिवस उगवला, पण तोही मागच्यासारखाच होता. अलारामचा आवाज, दूध उकळण्याचा गंध आणि सासूच्या सूचना, नवऱ्याच्या घाईच्या हाका. तिने आरशात पाहिलं. डोळ्यांखाली थोडी काळी वर्तुळं, चेहऱ्यावर थकवा. ती स्वतःलाच म्हणाली, मी बदलणार नाही का कधी? हे असंच चालत राहणार का? त्या दिवशी संध्याकाळी पूजा म्हणाली, वैशाली वहिनी, मला उद्या पास्ता हवाय. रोज हे मराठी डिशेस खाऊन कंटाळा आलाय. ठीक आहे, वैशालीने उत्तर दिलं, जरी मनात तीव्र इच्छा होती की थोडं तरी कुणी माझ्यासाठी विचार करा, मला स्वयंपाकात मदत करा. जेवण तयार झालं तेव्हा सर्वजण पुन्हा आपापल्या जगात हरवले होते. सासरे टीव्हीवर बातम्या पाहत, सासू मालतीबाई स्वयंपाकाचं निरीक्षण करत, पूजा आणि संदीप मोबाईलवर रील्स पाहत. कोणी धन्यवाद म्हणालं नाही, कोणी तिच्याकडे पाहिलंही नाही. सगळ्यांनी पास्ता खाल्ला. सासऱ्यांना पास्ता आवडला. त्यांनी खाल्लादेखील. पण शेवटी म्हणाले, वैशाली, तुला माहिती आहे ना की मला जेवणासाठी भाकरी किंवा भात लागतो. पुढच्या वेळेस माझ्यासाठी बनवून ठेव. ती पुन्हा अस्वस्थ झाली. ती बाल्कनीत गेली. रात्रीचा वारा गालावर स्पर्श करत होता, पण तोही थंड वाटत होता. आकाशात तारे चमकत होते आणि तिच्या मनात विचार घोळत होते. तिला आठवलं, लग्नाच्या वेळी आईने सांगितलेले शब्द.
घरात कामं कितीही केलंस तरी मन शांत ठेव बाळा, पण स्वतःला हरवू नकोस. आता मात्र तिला जाणवलं, ती स्वतःच हरवली आहे. ती सगळ्यांसाठी जगतेय, पण स्वतःसाठी काहीच उरलं नाही. ती पलंगावर पडली आणि एक दीर्घ श्वास घेतला. रात्रीचा अंधार आणि तिच्या मनातले अंधार एकसारखे भासू लागले. राजेश झोपला होता आणि ती विचार करत राहिली, हे सगळं असंच चालणार का, की काहीतरी बदल घडवायचाय? तिच्या गालावरून एक थेंब वाहत गेला, निःशब्द, पण अर्थपूर्ण. त्या थेंबात तिचा सारा थकवा, तिचं मौन आणि तिचं न दिसणारं अस्तित्व दडलेलं होतं. रात्रीच्या शांततेत तिचं रडणं कुणालाही ऐकू आलं नाही, पण त्या अश्रूने काहीतरी सांगितलं की ही वैतागलेली सून आहे, पण तिच्यात अजून एक उमेद दडलेली आहे. ती उमेद कदाचित पुढच्या सकाळी उगवणार होती, नव्या विचारासह, नव्या धडपडीसह. सकाळी तिने तिच्या आईला फोन केला. "आई, मला काही सुचत नाही गं. मी काही केलं तरी सगळ्यांना त्रासच होतो." फोनच्या दुसऱ्या टोकाला काही क्षण शांतता होती. मग एक मृदू हसू उमटलं, जणू ओळखीचं. "बाळा, तू खूप थकली आहेस ना?" "हो गं आई, रोजचं तेच. मी सकाळपासून रात्रीपर्यंत धावते, पण शेवटी सगळंच चुकतंय." सुमित्राबाईंचा आवाज शांत होता, पण त्यात अनुभवाची खोली होती. "वैशाली, प्रत्येक सूनबाईच्या आयुष्यात असा एक टप्पा येतो. सगळं करत असतानादेखील कोणाच्या मनासारखं काही होत नाही. पण तू काय करत आहेस हे विचारशील का थोडं?" वैशाली गप्प राहिली. तिच्या डोळ्यांसमोर घरातले चेहरे फिरू लागले. सासू, सासरे, दीर, नणंद, नवरा, प्रत्येकजण आपल्या जगात बुडालेला. आणि ती? ती फक्त त्यांच्या अपेक्षांच्या भोवऱ्यात अडकलेली. "आई, मला असं वाटतंय की सगळे माझ्याकडे कामासाठी बघतात, पण माझ्याकडे कोणी माणूस म्हणून बघत नाही." "ते त्यांच्या सवयीचं आहे बाळा. पण तू त्या सवयींना दिशा देऊ शकतेस." "दिशा?" वैशालीने थोडं गोंधळून विचारलं. "हो. तू लहान होतीस तेव्हा आठवतंय का, मी केलेल्या भाजीसाठी नाक मुरडायचीस?" वैशालीच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं. "हो गं, पण तू काही बोलली नाहीस ना कधी." "मी एक उपाय केला होता," सुमित्राबाई म्हणाल्या. "मी सगळ्यांना एकत्र बसवलं आणि म्हटलं, चला आपण आठवड्याचा मेनू ठरवू. सगळ्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेतल्या. मग कुणी काही बोललंच नाही. प्रत्येकाला वाटलं, त्यांचं मत महत्त्वाचं आहे." ते शब्द वैशालीच्या मनात खोलवर उतरले. तिला जाणवलं, ती एवढं सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करते, पण कुणाचं मत विचारतच नाही. कदाचित तिच्या प्रेमाला दिशा नाही, म्हणूनच ते कौतुक हरवलं आहे. आई, तू म्हणतेस ते खरं आहे. कदाचित मीसुद्धा तसं करू शकते. नक्कीच. लक्षात ठेव, बदल म्हणजे भांडण नव्हे, तो प्रेमाचं नियोजन आहे. फोन ठेवताना वैशालीच्या चेहऱ्यावर थोडं हलकं हसू आलं होतं. काही दिवसांनी पहिल्यांदाच. तिचं मन जड होतं, पण आशेची एक पतंग उडाली होती त्यात. त्या संध्याकाळी ती स्वयंपाकघरात गेली. गॅस पेटवण्यापूर्वीच तिने एका कोपऱ्यात नोटबुक ठेवलं. ते नोटबुक तिच्या बदलाच्या प्रवासाचं पहिलं पान ठरणार होतं. तिने लिहायला सुरुवात केली. सोमवार, सासऱ्यांच्या आवडीचं. मंगळवार, नणंद पूजाचं. बुधवार, दीर संदीपचं. गुरुवार, सासूचं. शुक्रवार, राजेशचं. शनिवारी थोडं माझ्यासाठी. रविवार, सगळ्यांसाठी काहीतरी गोड. प्रत्येक ओळीबरोबर तिच्या मनातला ताण कमी होत होता. ती विचार करत होती, जर मी सगळ्यांच्या आवडी समजून घेतल्या, तर त्यांनाही माझं स्थान कळेल. त्या रात्री राजेश घरी परतला तेव्हा वैशाली नोटबुक घेऊन बसलेली होती. काय लिहितेस एवढं? थोडं प्लॅनिंग करतेय. आत्ता तक्रारी कमी करायच्या आहेत. हाहा, तुझं प्लॅनिंग बघून वाटतं ऑफिसच्या प्रोजेक्टसारखं काहीतरी आहे. हो, पण हा प्रोजेक्ट घरासाठी आहे. राजेश हसला, पण त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्याची छटा होती. वैशाली पहिल्यांदाच एवढ्या निर्धाराने बोलत होती. त्या रात्री ती झोपली तेव्हा तिच्या मनात गोंधळ नव्हता. हो, थोडी चिंता होती. हे सगळं चालेल का खरंच? पण त्यासोबत आत्मविश्वासही होता. आयुष्यात पहिल्यांदाच तिने विचार केला, मला माझं जग स्वतः बनवायचं आहे, इतरांच्या नाराजीत हरवायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने सगळं नेहमीप्रमाणे केलं, पण तिच्या वागण्यात एक शांत स्थिरता होती. सासूने विचारलं, आज काय करतेय जेवणात? आज सासऱ्यांच्या आवडीची भाकरी आणि भाजी. आणि उद्या पूजासाठी काहीतरी फास्ट फूड. मालतीबाई थोड्या आश्चर्यचकित झाल्या. अरे वा, असं काही ठरवलंस का? हो, आता सगळ्यांच्या आवडीप्रमाणे आठवड्याचं जेवण ठरेल. त्या क्षणी काहीतरी वेगळं घडलं. घरातल्या वातावरणातली ती नेहमीची ताणलेली हवा हलकी झाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हलकं हसू आलं आणि वैशालीच्या मनात आत्मविश्वास फुलला. दुपारच्या वेळी ती पुन्हा आईला फोन करते. आई, आज तुझा उपाय वापरला. सगळे आधीच उत्सुक आहेत. बाळा, फक्त लक्षात ठेव, कोणावर रागवू नकोस. फक्त त्यांना सामील करून घे. जेव्हा सगळे तुझ्या निर्णयात भाग घेतात, तेव्हा तक्रारी थांबतात. हं, समजलं गं.
तू खूपच शहाणी आहेस." सुमित्राबाई हसल्या. "शहाणपण म्हणजे अनुभवातलं प्रेम बाळा. आणि तूही आता ते शिकते आहेस." संध्याकाळच्या वेळी वैशाली पुन्हा नोटबुक उघडते. ती प्रत्येकाचं नाव लिहून त्यांच्या आवडीच्या डिशेसच्या नावे लिहिण्यासाठी जागा ठेवते. ती हळूच पुटपुटते, "हेच तर प्रेमाचं गणित आहे. सगळ्यांचं मन ऐकून स्वतःला टिकवणं." ती हलक्या हसऱ्या चेहऱ्याने आरशात बघते. काळ्या वर्तुळातून झळकणारा थकवा अजून गेला नाही, पण डोळ्यांत आता आशेचं तेज दिसतंय. तिला जाणवलं, आईच्या त्या छोट्याशा सल्ल्याने तिच्या आयुष्याला एक नवा सूर मिळाला आहे. ती अजून वैतागलेली सून आहे, पण तिच्या मनात आता एक बीज पेरलं गेलं आहे, बदलाचं. रात्रीचा जेवणाचा टेबल आज नेहमीपेक्षा थोडा वेगळा होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर कुतूहल होतं आणि वैशालीच्या मनात हलकासा धडधडणारा निर्धार. ती शांतपणे सगळ्यांसमोर उभी राहिली. हातात तिचं छोटं नोटबुक. "मला पाच मिनिटं तुमचा वेळ पाहिजे," ती म्हणाली. घरातल्या सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. सासरे पेपरमधून वर बघत म्हणाले, "अगं, काय झालं? एवढं गंभीर काय आहे?" "काही नाही बाबा, पण मला एक छोटा बदल करायचा आहे." राजेशने भुवया उंचावल्या. नणंद पूजाने मोबाईल बाजूला ठेवला. सासू मालतीबाई मात्र थोड्या शंकित नजरेने पाहू लागल्या. "मी ठरवलंय की आता आपण सगळे मिळून आठवड्याचा मेनू ठरवू. म्हणजे कोणाचं मन दुखणार नाही आणि मलाही मी कुणाच्या आवडीचं बनवलं नाही असं वाटणार नाही." क्षणभर शांतता पसरली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हलकं, गोंधळलेलं हास्य उमटलं. जणू कुणालाच हे सुचलं नव्हतं की स्वयंपाक हा विषय इतक्या सभ्यतेने चर्चेला लागू शकतो. सासरे हसले, "अगं, काय मेनू ठरवायचा? रोजचं जेवण असतं ना ते." "हो बाबा, पण मग रोज तक्रारी येतात. सगळ्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या. त्यामुळे चला, एकदा प्रयत्न करून पाहूया." सासूने मान हलवली, थोडं संकोचाने. पण ती नकार देऊ शकली नाही. "बरं, सांग कसं करायचं?" वैशालीने तिचं नोटबुक उघडलं. प्रत्येकाचं नाव, दिवस आणि काही कोरी जागा. "सगळ्यांनी आपल्या आवडी सांगायच्या आहेत. मी सगळ्यांचं लिहून ठेवते." नणंद पूजाने लगेच हात वर केला. "मला बुधवारला पनीर हवं आणि शुक्रवारी माझ्या डब्यात छोले हवेत," दीर संदीप म्हणाला. सासरे म्हणाले, "मला साधं जेवण, पण शनिवारी दही-भात हवाच." राजेश हसत म्हणाला, "मग रविवारी काहीतरी गोड ठेव. आईच्या हातचं गोड नेहमी छान लागतं." सासू मालतीबाई त्या सगळ्यांकडे पाहत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक हळवं हसू उमटलं. "काय बघताय आई?" वैशालीने विचारलं. "मला हे आधी का नाही सुचलं?"
त्या एका वाक्यातच घरातली नवी हवा जाणवली. वैशालीच्या नोटबुकात रंग भरत होते, शब्दांचे, संवादाचे आणि हसण्याचे. सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचे जेवण, काय बनवायचे, सगळ्यांच्या मर्जीप्रमाणे ती लिहीत होती. पण तिच्या मनात आता तक्रारी नव्हत्या, उत्साह होता. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात वेगळं काहीतरी जाणवलं. टीव्हीचा आवाज कमी, गोंधळ कमी आणि वातावरणात एक हलकी शांतता. राजेश ऑफिसला जाण्याआधी म्हणाला, "आजचा डबा छान दिसतोय, काय आहे?" "तुझा आवडता मिक्स व्हेज पुलाव. आज शुक्रवार आहे ना." तो हसला, "वा, माझा दिवस." वैशालीच्या ओठांवरही हसू आलं. एवढं साधं वाक्यही किती दिवसांनी ऐकलं होतं तिने. दुपारच्या वेळी सासरे म्हणाले, "आजची भाजी मस्त झालीये." सासूने त्यांना बघत विचारलं, "आणि तिखट जास्त नाही वाटत का?" "नाही गं, अगदी योग्य आहे." वैशाली भांडी घासत असताना त्यांच्या बोलण्यातला तो हलकासा बदल ऐकून तिच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या दिवसानंतर सगळं थोडं थोडं बदलू लागलं. नणंद पूजा आता स्वयंपाकघरात येऊन विचारायची, "काही मदत करू का वहिनी?" जेव्हा तिने वैशालीला स्वयंपाकाबाबत इतकं गंभीर होऊन बोलताना पाहिलं, तिला समजलं की स्वयंपाक करण्यात किती मेहनत आहे. व तिने ठरवलं की मी वहिनीची मदत करणार. संदीप म्हणायचा, "वहिनी, या आठवड्यात माझ्या आवडीच्या दिवशी डब्यात काहीतरी चायनीज देशील का?" सासू मुलगी दोघी एकत्र बसून भाज्या चिरायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घरातला गोंधळ हळूहळू गप्पा बनू लागला. एका संध्याकाळी सगळे जेवणावर बसले होते. भेंडीची भाजी होती. तीच जी एकेकाळी वैशालीसाठी दुःखस्वप्नासारखी होती. सासरे म्हणाले, "वैशाली, आजची भेंडी एकदम परफेक्ट." सासू हसून म्हणाल्या, "खरंच, या घरातला गोंधळ कमी झाला बघ." पूजा हसून म्हणाली, "मला भेंडीची ही भाजी आवडत नाही, पण माझ्या दिवशी मी माझ्या आवडीची भाजी बनवायला सांगेल." सगळे हसले. वैशालीने त्यांच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यांत चमक आली. ही तीच भेंडी होती, पण आज तिचा अर्थ वेगळा होता, समजुतीची चव. त्या रात्री ती पुन्हा आईला फोन करते, "आई, तुझा उपाय भारी होता गं. आता घरात सगळे खूश आहेत." आई हसून म्हणाली, "बाळा, शहाणपण म्हणजे सगळ्यांना आपल्या प्रेमात गुंतवून घेणं. तू ते केलंस." "आई, मला वाटतं मी पहिल्यांदा खरंच घराचा भाग झाल्यासारखं वाटतंय." फोन ठेवून ती आरशासमोर उभी राहिली. काळी वर्तुळं कमी झाली होती. गालावर पुन्हा गुलाबी छटा आली होती. आरशातली ती स्त्री आता थकलेली सून नव्हती, ती घराच्या ओळखीचा भाग होती. वैतागलेली सून नव्हे, तर समजूतदार लक्ष्मी.
पुढच्या काही दिवसांत त्या घरात नवे रंग भरले. संध्याकाळी सगळे एकत्र बसून चहा पीत, हसत. कधी कधी राजेश तिच्याकडे पाहून म्हणायचा, "तू बदललीस की काय? "नाही रे, फक्त स्वतःला सापडलेय मी," ती म्हणायची. आता तिचं जग त्याच घरात होतं, पण तिचा दृष्टिकोन वेगळा झाला होता. स्वयंपाक आता तिचं ओझं नव्हतं, तो तिचा संवाद झाला होता. प्रत्येक डिशमध्ये ती हसू मिसळायची. सासऱ्यांचं शांत हसणं, पूजाचं कौतुक, सासूचं समाधान. आणि सर्वात महत्त्वाचं, तिच्या मनातलं हसू परत आलं होतं. ती स्वतःशीच म्हणाली, जेव्हा आपण प्रत्येकाचं मत ऐकतो, तेव्हा घरात भांडणं नाहीत, आपुलकी वाढते. स्वयंपाक फक्त अन्न नाही, तो घरातल्या मनांना जोडणारा बंध असतो. त्या रात्री ती पलंगावर पडली. बाहेर वारा झाडांच्या पानांना हलवत होता. राजेश तिच्या जवळ आला आणि म्हणाला, "वैशाली, आता खरंच घरात शांतता आली आहे. तू केलंस हे सगळं." "मी नाही रे, आपण सगळे मिळून केलं. पण पहिलं पाऊल तुझं होतं." राजेशने तिचा हात धरला आणि ती हसली. त्या हसण्यात अभिमान होता, पण कुठेही अहंकार नव्हता. फक्त समाधान होतं. रात्र पुढे सरत गेली. वैशालीच्या मनात एक विचार आकार घेत होता. स्त्री म्हणजे फक्त काम करणारी व्यक्ती नाही, ती घराच्या भावनांचं केंद्र आहे. जर ती थोडी बदलली, थोडं विचारपूर्वक वागली, तर संपूर्ण घर बदलू शकतं. ती खिडकीतून बाहेर बघत राहिली. तारे शांत होते, पण तिच्या मनात सूर्योदय सुरू झाला होता. तो तिच्या आत्मविश्वासाचा, तिच्या नव्या ओळखीचा. काही दिवसांनी तिची आई आली. सगळं घर एकत्र चहा घेत होतं. आईने हसत विचारलं, "काय वैशाली, आता तक्रारी नाहीत ना?" "नाही गं आई, आता सगळं ठरलेलं, सगळे खूश." "मग माझं शिक्षण व्यर्थ गेलं नाही," आईने खोडकर हसत म्हटलं. सगळे हसले. तेवढ्यात पूजा म्हणाली, "आई, आज तुझ्या मुलीने तुझ्या आवडतं पनीर केलं आहे." सुमित्राबाईने वैशालीकडे बघितलं. तिच्या डोळ्यांत ओल होती, पण ती आनंदाची होती. सगळे वैशालीचं कौतुक करत होते. वैशाली म्हणाली, "बघतेस ना आई, आता सगळे माझं कौतुक करतात." "हो बाळा," आईने हलक्या आवाजात म्हटलं. "कारण आता तू फक्त स्वयंपाक करत नाहीस, तू मन जोडते आहेस." त्या रात्री घरात शांतता होती, पण ती शांत शांतता नव्हती, ती समाधानाची होती. हॉलमधून हलका हशा ऐकू येत होता. कुणी काही गात होतं, कुणी बोलत होतं. वैशालीने खिडकी उघडली. थंड वारा गालावर आला आणि तिला जाणवलं, तिच्या मनातलं वादळ आता झोपलं आहे.
ती हळूच पुटपुटली, "कधी कधी बदल फार मोठा नसतो, तो फक्त दृष्टिकोन बदलण्याइतकाच असतो." आकाशात एक तारा चमकत होता, तिच्या मनातील आशेचा, तिच्या धैर्याचा आणि तिच्या नव्या जगाचा साक्षीदार. वैतागलेली सून आता घराची हृदय बनली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.